नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे जी केचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे क्वेश्चन्स अतिशय महत्त्वाचे असून येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणार आहे आणि या टेस्ट सिरीजमधले क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, कारण की याच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भविष्यामध्ये आपल्या चॅनेलवर पाहण्यासाठी सर्वात आधी मिळतील. त्याचबरोबर या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या, त्यामध्ये सुद्धा मी महत्त्वाचे सर्व क्वेश्चन्स आणि यापूर्वी झालेल्या एक्झाममधील क्वेश्चन्स दिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक एक आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सौर मालिकेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौर मालिकेतील सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारत सेवक समाज कोणाच्या पुढाकाराने स्थापन झाला? भारत सेवक समाज कोणाच्या पुढाकाराने स्थापन झाला? याचं उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मॉनोलिथिक संस्कृतीशी संबंधित कोणती गोष्ट बरोबर आहे? मॉनोलिथिक संस्कृतीशी संबंधित असणारी गोष्ट सांगायची आहे. याचं उत्तर आहे एकच मोठा दगड वापरून केलेली रचना ही मोनोलिथिक संस्कृतीशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या राज्यघटनेनुसार विधान परिषद असलेले राज्य कोणते नाही? खालीलपैकी जे राज्य दिलेले आहेत त्या कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? याचं उत्तर आहे ओडिशा. या ओडिशा या राज्यामध्ये विधान परिषद नाही. बाकीचे जे तीन राज्य दिलेले आहेत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या तीनही राज्यांमध्ये विधान परिषद आहे. पुढील प्रश्न आहे, इन्सॅट हे भारताचे कोणत्या प्रकारचे उपग्रह आहे? इन्सॅट हे भारताचे कोणत्या प्रकारचे उपग्रह आहे? याचं उत्तर आहे हवामान आणि संचार. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यघटनेची उद्देशिका घटनेत कोणत्या वर्षी घालण्यात आली? राज्यघटनेची उद्देशिका घटनेत कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आली? याचं उत्तर आहे एकोणीसशे शहात्तर साली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय चे मुख्यालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे I C जे चे मुख्यालय कोठे आहे?
याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. हा तुमच्यासाठी आजचा क्वेश्चन असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या संविधानानुसार राज्यपाल कसा नेमला जातो? भारताच्या संविधानानुसार राज्यपाल हा राष्ट्रपतींद्वारे नेमला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, दुसरे पंचवार्षिक योजना कोणत्या क्षेत्रावर केंद्रित होती? दुसरे पंचवार्षिक योजना ही उद्योग क्षेत्रावर केंद्रित होती. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्रयान एक मोहिमेने कोणत्या घटकाचा शोध चंद्रावर लावला? चंद्रयान एक मोहिमेने कोणत्या घटकाचा शोध चंद्रावर लावला? उत्तर आहे पाणी. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या राष्ट्रीय उद्यानांपैकी काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे एकशिंगी गेंडा. पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट क्वेश्चन, हडप्पा संस्कृतीत वापरली गेलेली धातू कोणती होती? हडप्पा संस्कृतीमध्ये तांबे हे धातू वापरला होता. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारत सरकारने विकास दर मोजण्यासाठी कोणता निर्देशांक स्वीकारला आहे? भारत सरकारने विकास दर मोजण्यासाठी जी डी पी हा निर्देशांक स्वीकारला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यपाल हे पद कोणत्या घटनेनुसार अस्तित्वात आहे? राज्यपाल हे पद कोणत्या घटनेनुसार अस्तित्वात आहे? याचं उत्तर आहे कलम एकशे त्रेपन्न. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, आर टी आय कायदा भारतात कधी लागू झाला? आर टी आय कायदा, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट हा भारतामध्ये कधी लागू झाला? याचं उत्तर आहे दोन हजार पाच. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंटरनेटवर प्रथम वेबसाईट कधी सुरू झाली? इंटरनेटवर प्रथम वेबसाईट ही एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुरू झाली. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शून्य या संकल्पनेचा शोध कोणी लावला? शून्य या संकल्पनेचा शोध आर्यभट्ट यांनी लावला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विकिपीडिया कोणत्या संस्थेने चालवले आहे? विकिपीडिया हे विकिमीडिया फाउंडेशनने चालवलेले आहे. ग्रीनहाऊस प्रभावामुळे पृथ्वीचे तापमान कशामुळे वाढते? ग्रीनहाऊस प्रभावामुळे पृथ्वीचे तापमान हे कार्बन डायऑक्साईडमुळे वाढले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सतीप्रथा बंद करणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? इंडियामध्ये सतीप्रथा बंद करणारा कायदा हा अठराशे एकोणतीस साली लागू झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, तंजावूरने तंजावूर हे प्राचीन मंदिर कोणत्या राजाने बांधले? तंजावूर हे प्राचीन मंदिर राजाराज चोल या राजाने बांधलेले आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या शहरात झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना मुंबई येथे झाली. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बायोमास ऊर्जा ही कोणत्या स्रोतावर आधारित आहे? बायोमास ऊर्जा ही सेंद्रिय पदार्थावर आधारित असते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस जी केचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. यापुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारचे क्वेश्चन्स आणि यापूर्वी एक्झाममध्ये विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यास मिळतील आणि एक्झाम येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायचं आहे.